नवरात्राचे 9 दिवस उपवासाचे म्हटलं की तेच ते भगरीचा भात किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो. काहीतरी अदलून बदलून खायचं असेल तर तुम्ही हे थालीपीठ नक्की ट्राय करू शकता. करायला सोपं आहे, खायला मस्त खमंग पोटभरीचं आहे. 1.5 वाटी इथे मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये अर्धी वाटी बारीक शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि तसेच यामध्ये चवीपुरतं सैंधव मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. चमचाभर इथे मी लाल मिरची पावडर टाकलेला आहे. तर उपवासाला चालणारं हे लाल मिरची पावडर आहे, नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा टाकू शकता. 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, मोठ्या किसणीने छान किसून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी कच्चे बटाटे घेतलेले आहे, उकडायची वगैरे गरज नाही. आता हे किस जे आहे या पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स करायचं. पहिल्यांदा मिक्स केल्यानंतर त्यानंतरच पाण्याचा वापर करायचं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे थोडंसं घट्टसर असं भिजवून घ्यायचं. अगदी सैलसर ठेवायचं नाही, कारण पुन्हा याला पाणी सुटतो. तर या ठिकाणी छान असं पीठ हे तिंबून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता थालीपीठ थापून घेऊया. त्यासाठी इथे मी कॉटनचा कापड घेतलेला आहे, त्यावर पाणी छान असं पसरून घ्यायचं. त्याचबरोबर छोटा पिठाचा उंडा यावर छान असं नेहमीच्या थालीपीठाप्रमाणे थापून घ्यायचं. थापते वेळेस सगळ्या ठिकाणी एकसारखं थापून घ्यायचं, कुठे जाड कुठे बारीक असं नको. जेवढं पातळ तुम्हाला थापायचं आहे त्यानुसार तुम्ही थापून घेऊ शकता. थोडंसं पाण्याचा हात लावायचं, कापडाला सुद्धा पाणी लावायचं, म्हणजे जेव्हा आपण तव्यावर हे थालीपीठ टाकतो त्यावेळेस अलगदपणे निघतो. हाताला पाणी लावून घेतल्यामुळे व्यवस्थित थालीपीठ थापले जाते. तर तवा मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, चमचाभर तेल त्यावर पसरून घेतलेलं होतं. आता तयार केलेलं थालीपीठ यावर अलगदपणे टाकून घ्यायचं आणि कापड बाजूला करून घ्यायचं आणि झाकण लावून साधारण एखाद मिनिटासाठी वाफून घ्यायचं. कमी गॅसवर वाफवायचं म्हणजे छान असं हे थालीपीठ वाफले जाते. तर दोन्ही साईडला छान थोडंसं तेल टाकून जे आहे खमंग खुसखुशीत भाजून घ्यायचं. कमी गॅसवर भाजायचं आहे, त्यासाठी तुम्ही दुसरं थालीपीठ ते थालीपीठ होईपर्यंत थापून घेऊ शकता. तर या ठिकाणी थोडं हाताला पाणी लावून थापल्यामुळे छान व्यवस्थित हे थालीपीठ थापता येतो. तर दुसरं थालीपीठ सुद्धा इथे थापून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान. दुसरं थालीपीठ थापेपर्यंत इथे आपलं पहिलं थालीपीठ छान भाजल्या गेलेलं आहे. दोन्ही साईडला आलट पालट करून छान खमंग भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, कमी गॅसवर भाजून घ्यायचं. थंड झाल्यानंतर देखील खुसखुशीत राहण्यासाठी कमी गॅसवर भाजणं गरजेचं आहे. गरम तर हे छान लागतातच कमी गॅसवर भाजल्यामुळं आणि थंड झाल्यावर सुद्धा चविष्ट लागतात. तर दुसरं थालीपीठ सुद्धा याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर झाकून भाजून घेतल्यामुळे आता हे छान वरची साईड वाफल्या जाते आणि खमंग भाजते वेळेस भाजल्या जाते. तर तुम्हाला छान या पद्धतीने खरपूस आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ भाजून घेऊ शकता. बऱ्याच वेळेस सण असो, वार असो, उपवास असो किंवा एरवी सगळ्यांना गरम करून वाढता, पण स्वतःसाठी करायचा म्हटलं की कंटाळा येतो. त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने थालीपीठ करू शकता. मोठ्या साईजचं जर थालीपीठ करताल तर सगळं थालीपीठ एकदाच तयार होतो आणि गरम खायला भेटतो. आणि त्याचबरोबर असं थालीपीठ करायचं असेल तर मोठी कढई घ्यायची, जाड बुडाची घ्यायची, थोडं तेल टाकून यामध्ये थालपीठाचं मिश्रण छान पसरून घ्यायचं. छान असं याच्या कडासुद्धा छान व्यवस्थित पातळ असं थापून घ्यायचं, जेवढं पातळ आवडेल त्यानुसार. थोडंसं वरतून सुद्धा तेल टाकायचं आणि झाकण लावून छान कमी गॅसवर वाफून घ्यायचं. आता याच्या कड्या भाजते वेळेस आता कडचीने छान असं हे कढई थोडंसं गोल गोल फिरवत भाजून घ्यायचं. तर या ठिकाणी कढईमध्ये केलेलं थालीपीठ पालतं टाकल्या जात नाही, याच पद्धतीने वाफले जाते. वरची साईड छान वाफूनच आपल्याला भाजून घ्यायचं असते. ही आजी पणजीच्या काळातली पद्धत आहे, नक्कीच तुमच्याही घरी होत असेल. तर या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही गरम खायला मिळेल. असं जर थालीपीठ असेल तर मस्त दही, शेंगदाण्याची चटणी, तोंडी लावण्यासाठी काकडी असेल तर आहा क्या बात आहे, आणखीन काय पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये.